Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. मित्रांनो, आपणा सर्वांनाच आता गणेशाच्या आगमनाचे वेध लागले असतील. येत्या गणेश चतुर्थीला गणेशांचे घरी आगमन होईल आणि घरोघरी आनंदाने वातावरण भारून जाईल. घरोघरी भजन, कीर्तन, आरत्यांचा जल्लोष उडेल. लक्षावधी गणेश मंडळांनी उभारलेल्या विविध सजावटी आणि विविध गणेश मूर्तींचे दर्शन घेण्यासाठी करोडो करोडो गणेश भक्तांची रस्त्यावर रीग लागेल. आणि अशा प्रकारे आपण हा गणेशोत्सव विविध गणेश मूर्तींचे दर्शन घेऊन साजरा करू. पण या सर्वांमध्ये एक गोष्ट आपण विसरत असतो, एक महत्त्वाची गोष्ट विसरतो की या सर्वांमध्ये आपण प्रत्यक्षात गणेशाची उपासना किती करतो, किती साधना करतो, काय अनुष्ठाने करतो. शास्त्रात सांगितलेलं आहे की ganesh chaturthi ते अनंत चतुर्दशी हे महापर्व गणेशाच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. गणेशाच्या विविध साधनांसाठी, अनुष्ठानासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पण या काळात आपण काय करतो? आपण नेमकी कुठली साधना करतो, कुठली उपासना करतो, कुठले अनुष्ठान करतो? हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. शास्त्रात सांगितलेलं आहे की या काळात केलेली कुठलीही गणेश उपासना श्री गणपतीच्या आशीर्वादाने तात्काळ सिद्ध होते, आपल्या सर्व मनोकामना तात्काळ पूर्ण करत असते. पण आपण मात्र वरवरच्या दिव्य झगमगाटाला आणि भव्यतेला बळी पडून एका वेगळ्याच पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करत असतो. हा महापर्व काळ फुकट घालवत असतो. ही वर्षातून एकदाच येणारी गणेश उपासनेची सुवर्ण संधी आपण वाया घालवत असतो. मित्रांनो, या काळामध्ये गणेशाची उपासना करायला हवी. ओम गं गणपते नमः सारख्या दिव्य गणेश महामंत्रांचे जप करायला हवेत. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही यासारख्या दिव्य गणेश गायत्री मंत्रांचे जप करायला हवेत. गणेश अथर्व शीर्षाची सहस्रावर्तने करायला हवीत. या सर्व गणेश मंत्रांच्या सर्वेश्वर्यकारक, कल्याणकारक, मंगलकारक, ऐश्वर्यकारक स्पंदनांनी सर्व वातावरण भारून टाकायला हवं, आनंदमय, मंगलमय, चैतन्यमय करायला हवं. मित्रांनो, गणेशोत्सव या अशा तऱ्हेने गणेश साधनेने संपन्न करायचा असतो. चला तर मग या संधीचा आपण फायदा घेऊया आणि ग गणेश मंत्रांची, गणेश गायत्री मंत्राची, गणपती अथर्वशीर्षाचे सहस्रावर्तने करून साक्षात श्री गणेश तत्वाला आणि गणेश मूर्तीला आपल्या समाजातच नव्हे तर आपल्या हृदयामध्ये सुद्धा स्थापन करूया आणि आपलं आयुष्य आनंदमय, मंगलमय, चैतन्यमय करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.